कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सरकारकडे विकास कामांसाठी निधी नाही, त्यामुळे माणिकराव कोकाटे रमी खेळून सरकारला पैसे देत होते, अशी खोचक टीका भास्कर जाधवांचे पुत्र विक्रांत जाधव यांनी केली आहे. राज्यातील वाढत्या दारू दरांवर त्यांनी टीका करत त्यांनी सरकारची आर्थिक अवस्था भिकारी झाली असा टोला लगावला. चिपळूणमधील मार्गताम्हाणे परिसरात स्मार्ट मीटर विरोधात आंदोलन करण्यात आलं. यावेळी हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. uddhav thackeray गटाचं हे आंदोलन जोरदार होतं आणि या मुद्द्यांवर राज्य सरकारला जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागणार आहे.
परंतु अदानी करतात महाराष्ट्राला सरकारला द्यायला. लक्षात घ्या, लक्षात घ्या. रमी खेळ ते उगाच खेळत नव्हते बिचारे, त्यांचं भावना चांगली होती. ते म्हटले सरकार काय बोलले, सरकार भिकारी आहे. मी नाही बोललो, ते बोलले. म्हणून आम्ही एक एक रुपया गोळा करतो सर लोकांकडनं, शेतकऱ्यांकडनं. तोही लक्षात घ्या, एक एक रुपया, एक एक रुपया तुमच्याकडनं गोळा केला गेला. आणि काय सांगितलं, आम्ही एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विमा देतोय. तुमच्याकडनं एक रुपया गोळा केला, हे वस्तुस्थिती आहे. परंतु कोट्यावधी रुपये ज्या कंपनीचा इन्शुरन्स आहे त्यांनी काय तुम्हाला एक रुपयात नाही इन्शुरन्स दिला. त्यांना लोकांसाठी रस्त्यावर उतरण्याची गरज वाटत नाहीये आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी उतरलात. त्यामुळे आपण लक्षात ठेवा की आज या ठिकाणी आपण विरोध करण्यासाठी म्हणून इथं उतरलोय आणि स्मार्ट मीटर बसवून देणार नाही हे सर्वांनी पहिली गोष्ट ठरवा. आणि अधिकाऱ्यांनाही मी सांगतो की हे उद्रेक होण्यापूर्वी ह्या गोष्टीचा ताबडतोब आपण हे विषय इथं थांबवा आणि स्मार्ट मीटर बसवणं बंद करा. आमच्या निवेदनाचा पाहिजे तर दाखला घ्या आणि वरती कळवा आणि निवेदनाचा दाखला घ्या आणि वरती सांगा लोकांचा पूर्णपणे त्या गोष्टीला विरोध आहे आणि जुने मीटर ताबडतोब बसवा असं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगतो.